नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि भरपूर शेतकऱ्यांचा मला मेसेज येतोय की लवकरात लवकर तुम्ही लाईव्ह लिलाव दाखवत चला. तर तुम्हाला सांगायचं एक महत्त्वाचं सांगायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत आपल्या नवीन चॅनलवरती हजार सबस्क्रायबर होत नाही तोपर्यंत आपल्याला लाईव्ह व्हिडिओ बनवता येत नाही. मग त्यासाठी तुम्हाला करावं लागेल की आपल्या या युट्यूब चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि लवकरात लवकर तुम्हाला मी आपण जो सध्या सोलापूर मार्केटमध्ये जो लाईव्ह व्हिडिओ आहे ते बघायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आज एकूण गाड्याची आवक आहे एकशे पंचेचाळीस गाडीची आवक आहे, कालच्या पेक्षा पाच गाडी जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा सरासरी आज आजचा कांदा बाजारभाव आहे ते पंचवीसशे ते सत्तावीसशे रुपयेपर्यंत आहे आणि हायेस्ट आहे तो चौतीसशे रुपये आहे, कालच्या पेक्षा दोनशे रुपयांनी कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय स्वस्त आणि काय महाग आपण ते बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज स्वस्त म्हणजे कोथिंबीर पाच रुपये ते तीन रुपये पेंडीने चालू आहे, मेथी दोन रुपये ते तीन रुपये पेंडी चालू आहे, दोडका पाच ते सात रुपये किलोने चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता महाग काय आहे ते बघून घेऊ. आज सोलापूर मार्केटमध्ये सध्याला शेवगा ही शंभर रुपये किलोने चालू आहे आणि जो टोमॅटो आहे ते पन्नास ते साठ रुपयाने चालू आहे. तर शेतकरी मित्र, हा होता काय स्वस्त आणि काय महाग. तर शेतकरी मित्रांनो, अशाच अपडेट अगर जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि महत्वाचं म्हणजे लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर कंप्लीट करा. आपण लगेचच मार्केटमध्ये जाऊन लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे, ते भाजीपाल्याचा असू द्या की किंवा आपल्या कांदा मार्केटचा असू द्या, आपण सगळे लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.